हाय, हॅलो, नमस्ते. बघा मुलं हाय करताय आणि एवढी तयारी करून कुठे निघालोय?
Thanks, say hello.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
चला मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत कॉर्नवॉलला. काय काय गोष्टी बघणार आहोत बघूया. मस्तपैकी पोलोच्या गोळ्या खात चाललोय आम्ही. तर चला, मस्त ऊन आहे बाहेर, थोडा बाहेरचं वेदर दाखवते आणि पोहोचल्यावर भेटूया. हे बघा बाहेर मस्त आज सनी वेदर आहे, नाही तर बऱ्याचदा पाऊस असला की खूप थंडी असते. आणि अशा पद्धतीचं हे आजचं वातावरण. सकाळचे वाजलेत आठ. आणि चला, तर अशा पद्धतीने आम्हाला सर्व्हिसेस दिसलेला आहे. सर्व्हिसेस काय असतं बघूया, चला. मित्रांनो, आता मी रस्त्याने एका ठिकाणी थांबलो, याला म्हणतात सर्व्हिसेस. आणि इथे आपण नाश्ता घरून आणलेला नाश्ताही करू शकतो किंवा हॉटेलचाही नाश्ता घेऊ शकतो. तर अशी पार्किंग आहे, पेट्रोल पंप पण असतात. आणि आपल्याकडे कसं आपण ढाब्यांवर, रस्त्यावर कुठेही म्हणजे हॉटेलला वगैरे थांबून नाश्ता वगैरे करू शकतो, तसं इथे ठराविक अंतरावर असे सर्व्हिसेस म्हणून असतात आणि प्रत्येक सर्व्हिसेस हे वेगळं असतात. इथे जे आहे वेगवेगळ्या गोष्टी बघायला भेटतील, दाखवते मी पार्किंग झाल्यावर. चला, हे बघा सर्व्हिसेस. चाललोय आमच्या घरचा नाश्ता घेऊन. चला दाखवते काय काय आणलं आज. चला, दिसलं का? अशा पद्धतीने गेम झोन वगैरे असतं. एखाद्याला कंटाळा आला गाडी चालवून, गेम झोन मध्ये खेळत बसलं. बऱ्याच गोष्टी इथे विकायला, टॉईज वगैरे सगळे. काही नाश्ता घ्यायचा असेल तर तो पण घेऊ शकतो. टॉयलेट बाथरूमची सोय आहे, दुकान पण असतात इथे. हे बघा सँडविचेस बनवून आणलेत घरून. आम्ही दोघी जणी या सँडविच खायला आहे. बघा बटाट्याचं सँडविच आहे आणि खाकरा आहे.
आणि चॉकलेटचं.
इथे विशिष्ट एक धाब्यावर बस थांबते बघा, तिथे पण असतं बघा, हॉटेल असतं, वॉशरूम असतं, पण इथे सगळ्याच गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील. इकडे साईडला इथे बघा स्टारबक्सची कॉफी घेतायत लोक. आता मी थोडक्यात दाखवते, पूर्ण दाखवलं की व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो. बर्गर किंग वगैरे, के एफ सी, भरपूर सारे प्रकार आहेत खायला. नाश्ता आहे, पण आम्हाला हा नाश्ता एवढा आवडत नाही. ब्रेड घेतात, कॉफी घेतात, आवडतच नाही. त्याच्यामुळे मग आम्ही काय करतो, असं घरूनच बनवून आणतो. सँडविचेस पण घेतले तर त्यात माशापासून बनवलेलं मायोनीज असतं, ते ट्युना मायोनीज, बरंच काय काय असतं, आम्ही खात नाही. इकडे अथांग आहे, इकडे स्वरा आहे. हॅलो, काय झालंय, आम्ही निघालो उन्हाळ्याची तयारी करून. बाहेर सगळी थंडीच आहे, पण बरं झालं मुलांची स्वेटर आणली होती.
Except for me.
हम्म आणि आम्ही पण असे कोट वगैरे आणले, पण एवढे जाड नाही आणलेले. बाहेर बऱ्यापैकी आता थंडी आहे. जशी आपल्याकडे डिसेंबरमध्ये थंडी असते तशी आमच्याकडे आता थंडी सुरू झालेली आहे. बघूया, चला भेटते मी नंतर आता पुढच्या लोकेशनला. चला दिगंबर, हे काय
काय
काय झालं एवढंच लोका बरं?
काय मी ट्रॅफिक जाम झाले.
आज पहिल्यांदा आम्हाला अशी ट्रॅफिक जाम दिसलेली आहे, है ना?
Google okay.
कसं वाटतं ट्रॅफिक जाम झाल्यावर? बोर वाटतं का सवय?
बोर काय वाटणार
सवय.
मग?
हे बघा,
लांब ट्रॅफिक जाम आहे.
I train track.
Google मॅपला चेक करतायत. आभाळ आलेलं आहे.
What do you see? What do you see? I see train track. I see train track.
चला बघा, लोक कॅराव्हॅन गाडीला बांधून आणते आणि गाडी कॅराव्हॅनला बांधून आणलेली. मित्रांनो, याच्यामध्ये सत्तर ऐंशी वयाचे म्हातारे सुद्धा असतात, म्हणजे कॅराव्हॅन चालवायला त्यांची कॅराव्हॅन एवढं सायकल वगैरे घेऊन फिरतात. या गाडीत कोणी माहिती नाही. या गाडीत होता तरुणच माणूस होता. बऱ्याच गाड्यात असतात असं. चला आता बघा मित्रांनो, लोक कॅराव्हॅन घेऊन निघाले उन्हाळ्यात मध्ये सर्वजणांनी. हे बघा, मिरर आहे, गाडीवर सायकले आहेत, बघितलं. आणि एक मी बघितलं की ह्या ज्या ट्रक आहेत त्या ह्या लेननी नाही चालू शकत. त्या लेननी जवळपास सत्तर मॅक्झिमम स्पीडने चालतात ह्या लेननी, जी तीन नंबरची. इथे मीडियम आहे आणि इथे थोडं स्लो आहे. तर सहा पदरी हा रस्ता आहे आणि अशा पद्धतीच्या रस्त्याला इथे मोटरवे म्हटलं जातं. चला, रस्ता किती सुंदर आहे. आणि इकडे गेला आता, सॉरी, लेक होता मस्त. हे बघा, असंच डोंगर दऱ्यांचा हा रस्ता आहे, बघायलाही मस्त वाटते. म्हटलं तुम्हाला दाखवावं. तर अजून आम्ही पोहोचलेलो नाहीये. जवळपास आता आठ वाजेचं निघालेलो, एक वाजलेला आहे. बघूया किती वाजता पोहोचतो, नंतर आपण भेटूया. चला, तर police accident म्हणून लिहिलेलं आहे बघा.
Turn left onto the slip road to Carland Cross. Take the fourth exit onto A thirty-nine.
आता मागच्या क्लिपमध्ये तुम्ही पाहिलं की पोलीस होते आणि आम्हाला वाटलं की ऍक्सिडेंट असेल, दिसलाच नाही कुठेच ऍक्सिडेंट. तर इथे काहीतरी दिसतंय बघा, आता हे बघा चमकताना दिसतंय, तिथे बहुतेक काहीतरी झालेलं आहे. आणि हे आम्हाला जवळपास सहा सात किलोमीटर पुढे आल्यावर समजलं की इथे ऍक्सिडेंट झालाय आणि आमची ट्रॅफिक त्यांनी तिकडनंच दुसऱ्या रस्त्याने वळवली, कारण मग आम्हाला तेवढा वेळ तिथे गेला असता. तर सिस्टीम छान वाटली म्हणून सांगते आहे, है ना दिगंबर? बरं झालं एक.
तर ट्रॅफिक ऍक्सिडेंट झाला तर त्यांनी सात आठ किलोमीटर अगोदरच ह्या साध्या रस्त्याला पक्काडून दिली ट्रॅफिक सगळी.
हे बघा आता हा एकदम साधा रोड आहे आणि जो रस्ता होता तो मेन रोड होता, ज्याने आम्ही लवकर पोहोचलो असतो, पण ट्रॅफिक मध्ये उभं राहण्यापेक्षा हा रस्ता काय वाईट आहे.
आपल्याकडे एक्सप्रेस वेला जरी ऍक्सिडेंट झाला तरी लगेच ट्रॅफिक डायव्हर्ट करत नाही त्यांनी.
हम्म. हा
छोटा मोठा अपघात जरी झाला तरी लगेच डायव्हर्ट करून टाकतात पटकन लगेच.
हे बघा अशा पद्धतीचा हा रस्ता आहे, मस्त.
In a quarter of a mile, turn left onto A three oh seven five.
किती सुंदर रस्ता आहे बघा, दोन्ही बाजूने एकदम घनदाट झाडी. काय आता
त्याला त्याला शूटिंग घ्यायची.
म्हणतोय आता
three oh seven five.
Aeroplane दाखवायचंय. Okay, हे बघा त्याला एरोप्लेन दाखवायचंय. आमच्या आतांचं एरोप्लेन कसं आहे दाखवला. Okay
Rate it in the comments.
Okay. <laughs> चला मित्रांनो, आता लोकेशनला पोहोचल्यावर भेटूयात. आता किती वाजलेत? किती वाजलेत?
सव्वा दोन झाले.
सव्वा दोन झालेत. अजून जेवायचंय आम्हाला. तर जेवायला काय मेनू आहे दाखवते, चला.
Seven five for one mile on the right.
Travis farm, welcome to come. तर इथे मस्त जेवणाचा आनंद चालू आहे. हे बघा, ही प्लेट दाखवा, कारण यात भाजी, बटाट्याची भाजी आणि डोसे बनवून आणलेले आहेत. असं जेवण आहे.
तर इथे फार्म आहे, हे शेत आहे, तर शेताची देखील टूर होणार आहे आपली. तर स्ट्रॉबेरी आणि रासबेरीचं शेत आहे हे आणि ह्या शेतामध्ये आपण स्वतः प्लम देखील आहेत.
प्लम सुद्धा आहेत.
तर बघूया आपण पुढे काय आहे. आता सध्या जेवण करतोय, चला.
या जेवायला. तर जेवण झालं आणि शेताकडे निघालो असता मला पोल्ट्री फार्म दिसलेला आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही किती छान छान कोंबड्या आहेत, गावरान कोंबड्या. आणि बघा त्या किती छान दाणे टिपतायत. त्यांना काहीतरी लेटूसची पानं सुद्धा दिलेली आहे खाण्यासाठी. अशा पद्धतीची त्यांची खुराडी आहेत. तर काही गोष्टी मी तुम्हाला इथे दाखवत आहे, बघू शकता. काही युनिक वाटलं तर तुम्ही यांच्या आयडिया सुद्धा घेऊ शकता, जर तुमच्या घरी सुद्धा असं पोल्ट्री फार्म असेल तर. हे बघा अशा पद्धतीची खुराडी यांना आहेत आणि कशा पद्धतीने त्यांनी कोंबड्यांना ठेवले. मित्रांनो, ब्लॅक करंट खाते, या दाखवते.
Red currant.
Red currant, sorry. तर ब्लॅक करंट ऐकलेलं आहे ना, त्यामुळे तेच येते तोंडात. हे बघा अशा पद्धतीचं आहे, त्यातनं अशा बिया निघतात. हे खाऊन दाखवते तुम्हाला.
सेम तुरट डाळिंब असतं ना, थोडं आंबट आहे, सॉरी.
बस झाली नाटक आता. <laughs>
बघितलं मित्रांनो बिहाइंड the scene मला कसे बोलणे बसतात ते. मित्रांनो थोडीफार गंमत जम्मत आमची अशीच चालू असते. तर व्हिडिओमध्ये असं काहीतरी मुद्दा म्हणून बोलून देतात दिगंबर, आणि आज मी तुम्हाला ते दाखवलेलं आहे. दरवेळेस कट करते. तर पुढे आपण काय काय बघणार आहोत हे तुम्हाला दाखवते.
रामकृष्ण हरी माऊली. आणि आज आपण आलेलो आहोत डायरेक्ट इंग्लंड मधल्या स्ट्रॉबेरीच्या शेतात. आज
मागे तुम्ही गव्हाच्या शेताचा व्हिडिओ पाहिला असेल, रामकृष्ण हरी माऊली म्हणत व्हिडिओला सुरुवात केली आणि तो व्हायरल झाला. तेव्हापासून दिगंबर तोच डायलॉग प्रत्येक व्हिडिओत वापरतायत. असो, इथे बघा अशा पद्धतीने ॲपल आहेत, अंजीर आहे, बरेच फळं आहेत जे मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्हाला या व्हिडिओत फक्त एक छोटीशी झलक दाखवत आहे की ह्या शेतामध्ये आम्ही काय काय मज्जा केली ते. तर इथे आम्ही भरपूर फळांचा आस्वाद घेतलेला आहे. झाडावरून तोडून फळं खाल्लेली आहेत एकदम ताजी ताजी आणि खायला खरंच खूप अप्रतिम लागली. आणि इंग्लंडचे हे पाळीव प्राणी. तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळे व्हिडिओ बघणार आहोत. अशा पद्धतीने प्राण्यांना इथे ठेवलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर, फॉलो. बाय.